शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या सव्वीस जून दोन हजार चोवीस बुधवार, उद्यापासून राज्यातील पावसाची उघडीप संपणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात उद्यापासून होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांना हवामान खात्याने मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. यामध्ये नेमक्या कोणत्या भागांचा समावेश होतो याविषयी मित्रांनो, सुरुवातीला कोकणपट्ट्यात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या संपूर्ण कोकणपट्ट्यात मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये आणि अहमदनगरच्या भागात देखील भयंकर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस या भागांमध्ये जोरदार पाऊस होईल. तसेच इकडे मराठवाड्यात पाहायचे झाले तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागाला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा उद्या दुपारनंतर आणि रात्री देण्यात आला आहे. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भाच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहू शकतो. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या भागात मोठ्या पावसाचा इशारा आहे. तर नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसराला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा उद्याच्या दरम्यान देण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.